क्या कर रहे तुम?
माफ नहीं.
मला माफ कर रे.
हा, ठीक आहे. हा, हा, नाही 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 नाही.
नाही नाही.
नागपूरच्या एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका पेट्रोल पंप संचालिकेवर जबरदस्तीने माफी मागायला लावण्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. अठरा डिसेंबर रोजी रात्री हिंगणा रोडवरील पेट्रोल पंपावर दोन तरुण आणि संचालिका सुचित्रा यांच्यात वाद झाला. या वादानंतर तरुणांनी आपल्या सहकाऱ्यांसह परत येत गोंधळ घातला. आमच्या क्षेत्रात दादागिरी चालते असा दम देत सुचित्रा यांना माफी मागण्यास भाग पाडले. एवढ्यावरच न थांबता जमावाने पायावर लोटांगण घालून माफी मागण्याचा हट्ट धरला. सुचित्रा यांनी जमावाच्या दबावाखाली माफी मागितली, तर काही टवाळखोरांनी या घटनेचा व्हिडिओ काढून तो सोशल मीडियावर व्हायरल केला. या प्रकारानंतर एमआयडीसी पोलिसांनी तातडीने कारवाई करत सात जणांना अटक केली असून गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या घटनेमुळे नागपूर शहरात तीव्र संताप व्यक्त होत आहे.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रजी, चव बनवितो एकच नंबर मसाला सगळ्यात हा फेमस. जी जी रजी गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला, डोळे मिटून निवडा.